नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजचं थंबनेल पाहून तुमच्या लक्षात आलं असेल की आजचा हा व्हिडिओ हा इयत्ता बारावी बोर्ड परीक्षा दोन हजार चोवीसच्या संदर्भातील इतिहास या विषयाच्या संदर्भात असणार आहे, ज्यामध्ये आपण इतिहासाच्या टिपा लिहा ह्या प्रश्नात कोणते महत्त्वाचे प्रश्न आहेत की ज्यांचा अभ्यास विद्यार्थ्यांना करणं गरजेचं आहे, कारण ह्या महत्त्वाच्या टिपा आहेत. ह्या प्रश्नांचे जर तुम्ही अभ्यास केलेत तर नक्की तुम्हाला बोर्ड परीक्षेमध्ये त्याचा फायदा होणार आहे. हे सगळे प्रश्न आपण प्रत्येक प्रकरणातले आणि आत्तापर्यंत झालेल्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या प्रश्नपत्रिकांमध्ये बोर्डाने कोणते प्रश्न विचारलेले आहेत या प्रश्नांचा विचार करून देखील विचारात घेतलेले आहे. चला तर मग पाहूयात कोणते महत्त्वाचे प्रश्न विद्यार्थ्यांना अभ्यासायचे आहेत. टिपा लिहायचा दोन मार्क असलेला टिपेसाठी प्रश्न असतो, तर तो प्रश्न कोणता महत्त्वाचा असणार आहे. त्यामध्ये पहिला आहे युरोपातील धर्मयुद्धे, टीप विचारली जाते, माहिती आपल्याला लिहायची आहे त्याच्याविषयीची. त्यानंतर आहे वसाहतवादाचे अनिष्ट परिणाम, त्याच्यावरती टीप विचारली जाईल तर तुम्हाला ती लिहिता आली पाहिजे. त्यानंतर अमेरिकन स्वातंत्र्ययुद्ध, छोटे छोटे प्रश्न असतात टिपेमध्ये, त्याचे उत्तर आपल्याला लिहायचे असतात. चौथा आहे कर्नाटक युद्ध, याविषयी देखील टीप आपल्याला तयार करून ठेवायची आहेत. पोर्तुगीजांची युद्धनीती कशी होती तेही या ठिकाणी विचारलं जाऊ शकतं. त्यानंतर जाऊयात नेक्स्ट पुढच्या प्रश्नाकडं. पुढचा प्रश्न आहे यामध्ये प्रार्थना समाज याविषयीची माहिती लिहा. असे जे बरेचसे आपल्याकडं संघटना निर्माण झालेल्या आहेत त्याविषयीची माहिती विचारली जाते, त्यांच्या संस्थापकांची माहिती विचारली जाते. असंच महर्षी विठ्ठल रामजी शिंदे याच्या यांच्यावर देखील टीप विचारली गेलेली होती बोर्ड परीक्षेला, महत्त्वाचा प्रश्न आहे तो देखील. सात नंतर आहे सावंतवाडीचा उठाव जो आहे त्याविषयीची माहिती लिहा, टीप आहे ती. राणीचा जाहीरनामा काय प्रकार असतो तो, कशा पद्धतीचे प्रश्न आहे त्याचा अभ्यास करून जावं लागेल. नंतर आहे आझाद हिंद सेना याविषयीची टीप लिहायची. नंतर जाऊयात नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न राष्ट्रसंघ याविषयीची टीप लिहायची आहे. त्यानंतर आहे बारा कामागाटा मारू याविषयीची टीप लिहा. शीतयुद्ध ही देखील कन्सेप्ट विचारली जाते, राज्यशास्त्रातही आहे आणि इतिहासातही आहे, दोन्ही ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने ती मांडलेली आहे. चौदा आहे स्पीड पोस्ट, याच्यावर देखील टीप विचारली गेलेली आहे पोस्टवरती. नंतर आहे नाटो संघटना. आता नाटोचा बराचसा विषय समोर येत असल्याने हे संघटना देखील महत्त्वाची संघटना आहे.
त्यानंतर पहा सोळा नंबरचं टीप आहे सत्यशोधक समाज. मी सांगितलं या ज्या संस्था स्थापन झालेल्या आहेत त्यांच्याविषयीची माहिती विचारली जाते. सतरा आहे भांडवलशाही अर्थव्यवस्था, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र आणि इतिहास इथेही ही आलेली आहे. सहकारमध्ये पण आपल्याला पाहायला मिळते. अठरा आहे निर्वसाहतीकरण म्हणजे काय त्याविषयीची माहिती आहे. त्यानंतर एकोणावीस मवाळवादी किंवा अलिप्ततावाद ह्या ज्या संकल्पना आहेत त्या देखील टिपेमध्ये विचारले जातात. आणि शेवटची संकल्पना खेलो इंडिया जी आत्ता देशात राबवली जात आहे तर त्याविषयीची देखील टीप विचारली जात असते. तर मित्रांनो अशा प्रकारे ह्या टिपांचे काही महत्त्वाचे प्रश्न होते, यांचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. याचबरोबर इतरही काही प्रश्न आहेत की ज्यांचा अभ्यास तुम्हाला करावा लागेल, पण प्रथम अभ्यास कोणता करायचा तो आपण सांगितलेल्या ह्या संकल्पना त्यामध्ये तुम्हाला विचारात घ्यावे लागते. त्यानंतर इतर संकल्पनांचा तुम्हाला अभ्यास करायला हरकत नाही. तर चला आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच प्रकारे इतर राहिलेल्या प्रश्नांच्या संदर्भातील माहितींसोबत. तोपर्यंत नमस्कार.